कुंभ राशी 2025 या वर्षामध्ये तुम्हाला मृत्यू देण्याचा प्लॅन करत आहे हा नातेवाईक. नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. त्यामुळे सावध राहा. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे राशीच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. वर्ष 2025 मध्ये काही लोक तुम्हाला संकटात टाकण्याचा विचार करत आहेत. हे लोक तुमच्याच आजूबाजूला आहेत. तुमच्या डोळ्यांवरील विश्वासाची पट्टी दूर करून तुम्हाला सत्याची ओळख करून देणार आहे. या तिघांच्या नावांची आणि त्यांची खरी ओळख सांगणार आहे. तसेच त्यांनी तुमच्यासाठी काय षडयंत्र रचले आहे याची सविस्तर माहिती देणार आहोत. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका. आणि हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. 2025 मध्ये तुम्हाला मोठे यश मिळवायचं आहे. देव तुमची साथ देतील, कारण तुमचे ग्रह आणि तारे अनुकूल आहेत. राहू जर तुम्हाला त्रास देत होता, 2025 मध्ये तुमच्यासाठी मोठा दिलासा देणार आहे. म्हणजेच शनिदेवाची कृपा तुमच्यावर होणार आहे. थोडक्यात सांगायचं तर तुमच्यासाठी संधी निर्माण होतील आणि तुम्ही मोठ्या यशाच्या दिशेने वाटचाल कराल. पण हे तीन लोक जे तुमच्या स्वप्नांवर आघात करण्यासाठी षडयंत्र रचत आहेत, ते तुमचे मोठे नुकसान करू शकतात. हे लोक तुमच्यासमोर खूप जवळचेच आणि चांगले बनून वावरतील. त्यामुळे तुम्हाला कधीही त्यांच्यावर संशय येणार नाही. तुम्हाला त्यांची फसवणुकीची कल्पनाही येणार नाही. पण वास्तव्यात तेच तुमचे मोठे धोकेबाज असतील. म्हणूनच आपण त्यांची नावे जाणून घ्यायला हवीत आणि त्यांना आपल्या जीवनातून दूर करायला हवे. कारण जोपर्यंत हे लोक तुमच्या आजूबाजूला असतील तोपर्यंत तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही. 2025 पर्यंत तुम्ही खूप काही शिकलात. अनेकदा तुमच्या जवळच्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला, पण तरीही तुम्ही त्यांना एक संधी दिली. पण लक्षात ठेवा, जसा कडुलिंबाचा वृक्ष कधीच गोडसर होत नाही, तसेच काही लोक कधीच बदलत नाहीत. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्यांचा स्वभाव तोच राहतो. काही वेळा लोक चांगल्या गोष्टी बोलून परत तुमचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही मोठ्या मनाने त्यांना माफ करतात. पण त्याचा परिणाम असा होतो की हे लोक पुन्हा एकदा तुमचं नुकसान करतात. म्हणूनच अशा लोकांना ओळखा, त्यांची नावे जाणून घ्या आणि त्यांना आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करा, कारण तेच तुमचे खरं नुकसान करणारे आहेत. खूप मोठा धोका होतो आणि त्या धोक्याला आपण सहनही करू शकत नाही. त्यामुळे आपण निराशाच्या भावनेमध्ये जातो आणि स्वतःच आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेतो. पण आम्ही तुम्हाला सावध करण्यासाठी येथे आलो आहे, कारण 2025 पासून तुम्हाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. तुम्ही खूप स्वप्न पाहिले आहेत. तुमच्या कुटुंबासाठीही खूप काही ठरवलं आहे. तुमच्यासाठी खूप काही स्वप्न आहेत आणि समाजासाठीही काही मोठं करण्याची तुम्हाला इच्छा आहे. कारण तुमची विचारसरणीच खूप मोठी आहे. तुम्ही फक्त स्वतःसाठी विचार करत नाही, तर इतरांसाठीही विचार करता. त्यामुळेच तुम्ही आयुष्यात प्रगती करता.
तुमच्या राशीचा स्वभाव हा आहे की तुम्ही विनम्र आणि सुसंस्कृत आहात. तुमचे हृदय खूप कोमल आहे. तुम्ही कधीही कोणाचं मन दुखावू इच्छित नाहीत. जरी चुकून एखाद्या प्राण्याला दुखावले तरी तुम्ही त्याची माफी मागता. तुम्ही असे व्यक्ती आहात जे खरोखरच महान आहे आणि त्यामुळेच तुमच्यात परमात्मा वास करतो. तुमचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व हे इतकं विश्वासार्ह आहे की कोणालाही तुमच्यावर मनापासून विश्वास वाटतो. पण खरी गोष्ट अशी आहे की तुमच्या आजूबाजूला जे लोक आहेत ते तुमच्यासारखे नाहीत. त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही, कारण ते अस्थिनातील साप आहे. ते खूप मोठे फसव्या आणि गद्दार आहेत. ते फक्त तुमच्याशी गोड राहतात कारण त्यांना तुमचे शोषण करायचं असतं. तुमच्या पैशांचा किंवा तुमच्या ओळखीचा फायदा घ्यायचा असतो, म्हणूनच ते तुमच्या सोबत राहतात. तुमच्या आसपास ते पुन्हा ते संबंध आहेत, ते खोटे आणि फसवे आहेत. या लोकांना ओळखणं खूप महत्त्वाचं आहे आणि 2025 मध्ये तुम्ही त्यांना तुमच्या आयुष्यातून दूर करायला हवं, नाहीतर हे लोक तुमच्या एखाद्या वाळवीसारखी तुमचं आयुष्य आतून पोखरत राहतील. तुम्ही ज्योतिषशास्त्रांच्या मागे जाल, तांत्रिक बाबांकडे जाल, उपाय आजमावण्यासाठी तुम्ही सतत विचार कराल की तुम्ही कुठे चूक करत आहात. तुमच्या आयुष्यात प्रगती होत नाही. पण खरी गोष्ट अशी आहे, यामागचं मुख्य कारण हेच लोक असेल. त्यामुळे त्यांना वेळेत ओळखा आणि तुमच्या आयुष्यातून बाहेर काढा, नाहीतर ते तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करतील. मित्रांनो, आयुष्यात धोक्याची खासियत ही असते की तो नेहमी आपल्याच माणसांकडून मिळतो. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. 2025 हे आशा आणि स्वप्न पूर्ण करण्याचं वर्ष आहे, मेहनतीचं वर्ष आहे आणि मोठं उद्दिष्ट प्राप्तीचं वर्ष आहे. आता आपण जाणून घेऊया की तुमच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत ज्या की तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यातील नंबर 1 आहे ते म्हणजे स्वतःच्या उद्दिष्टांसाठी स्वतःवर अवलंबून राहा. तुम्ही स्वप्न पाहिले आहे, तुमच्या मोठ्या विचारधारणांमुळे तुम्ही काहीतरी करण्याचं ठरवलं आहे. पण जर तुम्ही या गोष्टींसाठी तुमच्यावर अवलंबून राहिलात तर ही तुमची मोठी चूक असेल. तुम्ही ज्याच्यावर अवलंबून राहाल तेच भविष्यात तुमच्या मार्गात अडथळे आणतील. त्यातील नंबर 2 आहे, 2025 मध्ये कुठल्याही परिस्थितीत व्यापारात पारदर्शक करू नका. तुमच्या राशीचा स्वभाव असा आहे की तुम्ही लोकांवर खूप लवकर विश्वास ठेवता आणि त्यांना आपलं मानतात, पण हेच तुमची कमजोरी आहे आणि त्याचा फायदा घेतात. तुमचा पार्टनर तुमचं मोठं नुकसान करू शकतो. नंबर 3 आहे, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. लोक फक्त स्वतःचा विचार करतात, त्यामुळे तुमचे पुढील पाऊल कधीही कोणाला न सांगता उचलले पाहिजे. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि कोणावरही अवलंबून राहू नका. तुम्ही एकटे नाहीत, कारण परमात्मा नेहमी तुमच्या सोबत आहे.
नंबर 4, भगवंताला वेळ द्या. आजच्या धावपळीत आयुष्यात अनेक जण देवासाठी वेळ काढत नाहीत. मंदिरात जाणं, हनुमान चालिसाचं पाठ करणे किंवा एक लोटा पाणी वाहण्यासाठी ते 2 मिनिटंही काढत नाहीत. पण जर तुम्ही देवासाठी वेळ दिला तर परमात्मा तुम्हाला नेहमीच आधार देतील. जेव्हा तुमच्यावर संकटाचे मोठे डोंगर कोसळले तेव्हा परमेश्वर नक्कीच तुमच्या सोबत असतील, याची हमी आम्ही तुम्हाला देतो. त्यामुळे आयुष्यात कधीही स्वतःला एकटे समजू नका आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका. ही काळजी कधीच करू नका की लोक काय म्हणतील. सर्वात मोठी चूक म्हणजे लाज किंवा लोक काय म्हणतील. हा या विचारांच्या काळात पैसा असलेल्या माणसाला सर्वत्र मान सन्मान मिळतो, मग तो पैसा कोणत्याही प्रकारे कमवलेला का असेना. आम्ही तुम्हाला चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा सल्ला देत नाही, पण हे सांगत आहोत की कोणतेही काम लहान किंवा मोठे नसतं. आजच्या काळात प्रत्येक माणूस काही ना काही मार्गाने पैसे कमावू शकतो. त्यामुळे हातावर हात ठेवून बसण्यास काहीच उपयोग नाही. लोकांच्या टीकेला प्रेरणा बनवा. 2025 हा काळ असा असेल जिथे लोक तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. ते तुम्हाला ताण देतील. तुमच्या पैशाची किंवा गोष्टीच्या कमतरतेचा फायदा तुम्हाला खालच्या पातळीवर आणण्याचा प्रयत्न करतील. पण याच गोष्टींना तुमची प्रेरणा बनवा. जेव्हा लोक तुम्हाला कमी लेखतील तेव्हा त्याचं उत्तर तुम्हाला यशाने द्यायचं आहे. यशासाठी प्रेरणा लोकांच्या नकारात्मक शब्दांना तुमचं बळ बनवा. तुम्हाला बसून रडायचं नाही, तर त्याच गोष्टीवर मेहनत करून तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. 2025मध्ये यशाचा डोंगर उभा करा. अजून आजपर्यंत कोणीही साध्य केलं नसेल. आयुष्याची एक गोष्ट लक्षात ठेवा, काही मोठं करण्यासाठी तुम्हाला 100 वर्ष जगायची गरज नाही. एका संधीचा योग्य उपयोग केला तर तुम्ही इतिहास घडवू शकता. जितक्या आयुष्यात तुम्ही जगला आहात त्यातच असं काहीतरी करून दाखवा की ही दुनिया तुम्हाला 100 वर्ष लक्षात ठेवतील. आणि जर तुम्ही आमचं हे वाक्य समजून घेतलं तर तुम्हाला कधीही असं वाटणार नाही की हे काम मी उद्या करतो. कारण मित्रांनो, आयुष्यात काही दिवस आहेत, त्यातले 2 दिवस तुमच्या बाजूने असतील तर 2 दिवस तुमच्या विरोधात असतील. आता आपण चांगल्या आणि वाईट काळासाठी संदेश पाहूया. जेव्हा तुमची चांगली वेळ चालू असेल तेव्हा अहंकार करू नका आणि जेव्हा वाईट काळ असेल तेव्हा संयम ठेवा, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे. सुखानंतर दुःख यायचं ठरलेलंच आहे. 2024मध्ये तुम्ही खूप काही सहन केलं होतं. आयुष्यात दुःखांनी तुम्हाला त्रास दिला आहे. आपल्यांनीही आणि बाहेरच्यांनीही स्वप्न तोडले आहेत. मेहनतीचे फळही मिळालं नाही, पण आता खूप दुःख सहन झालं आहे.
आता बदल निश्चित आहे आणि चांगले दिवस येणार आहेत. 2025मध्ये सावध राहण्याचे कारण तुमच्या चांगल्या दिवसांमध्ये काही लोक अडथळा आणू शकतात. आता तीन प्रकारचे लोक तुमचं आयुष्य बिघडवू शकतात. त्यातील पहिले लोक आहेत ते म्हणजे नकारात्मक लोक. हे लोक नेहमीच आपल्या आयुष्याची तक्रार करत असतात. त्यांना असं वाटतं की यांच्याजवळ काहीच नाही. वेळ मिळाला की हे लोक फक्त इतरांची निंदा करत बसतात. जर तुम्ही 2025मध्ये अशा लोकांसोबत राहिलात तर तुमची मानसिकता नकारात्मक होऊ शकते. कारण जसा संगत तसाच रंग, म्हणजे ज्याच्यासोबत आपण राहतो त्याच्या सवयी आपल्याला येऊ लागतात. आचार्य चाणक्य म्हणतात की नकारात्मक लोक कधीही सकारात्मक परिणाम मिळवू शकत नाहीत. आता आपण दुसऱ्या प्रकारचे लोक आहेत ते पाहूयात. ते म्हणजे भयाने ग्रस्त लोक. हे लोक कोणतेही काम फार घाबरत घाबरत करतात. त्यामुळे अगदी छोटंसं कामही त्यांना फार मोठं वाटू लागतं. अशा लोकांची संगत तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकते. पण एखादं मोठं कामही आपण सकारात्मक दृष्टिकोनाने आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून केलं तर ते कामही आपल्यासाठी लहान वाटू लागतं. 2025मध्ये या व्यक्तींपासून दूर राहा ज्याची विचारसरणी नकारात्मक आहे, ज्याचं मन नेहमी नकारात्मकतेने भरलेलं आहे. कारण अशा प्रकारचा माणूस तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतो आणि तो 2025मध्ये तुमच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा बनणार आहे. म्हणून म्हणतो, तुमच्या जवळचा मित्र असेल किंवा नातेवाईक असो, अशा व्यक्तींपासून अंतर ठेवणे हे तुमच्यासाठी योग्य राहील. आपल्या आयुष्यात काही लोक अहंकारी सुद्धा असतात. आता हे अहंकारी लोक कोण असतात ते समजून घ्या. हे लोक फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करणारे असतात. इतरांच्या भावना यांना काहीच महत्त्व नसतं. त्यांचा स्वार्थ साधण्यात ते मग्न असतात. आणि हे लोक तुमच्या आयुष्यात, तुमच्या नात्यात असू शकतात. तुम्ही कधी स्वतःच अनुभवलं असेल की हा व्यक्ती कसा आहे. जर तुम्ही एखाद्या तडफडणाऱ्या प्राण्याला रस्त्यावर पाहिलं तर तुमच्या मनात वेदना निर्माण होतात. म्हणजेच तुम्ही इतरांसाठी सहानुभूती ठेवता. तुम्ही अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहात, पण तुमच्या आजूबाजूला एखादा असा व्यक्ती आहे ज्याला फक्त स्वतःचा विचार आहे. जर त्याचा फायदा होत असेल आणि त्याच वेळी दुसऱ्याचा तोटा होत असेल तरीही त्याला याचं काहीच दुःख वाटत नाही. तर ही सामान्य गोष्ट आहे की भविष्यात असा व्यक्ती तुमच्यासाठी घातक ठरू शकतो. अहंकाराने भरलेल्या रावणाचेही काही चालले नाही. आपण तर फक्त साधे माणूस आहोत. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला खूप जास्त अहंकार असलेले आणि स्वतःच्या मोठेपणात बघून राहणारा असेल आणि सतत मी हे करून दाखवीन, मी ते करून दाखवीन असं सांगणारी व्यक्ती असेल तर अशा गर्विष्ठ व्यक्तींशी नातं ठेवण्यात काहीही अर्थ नाही.
माणसांमध्ये विनम्रता असावी. जर त्यांनी आयुष्यात काही मिळवलं असेल तर त्याचं सगळं श्रेय परमेश्वराला द्यावं. त्यांनी ही गोष्ट म्हणायला हवी की माझ्याकडे जे काही आहे ते महादेवांच्या कृपेमुळे आहे. आणि जर अशा विचारसरणीच्या आधारावर आयुष्य जगलं गेलं तर माणूस खूप काही प्राप्त करू शकतो. पण अहंकारी व्यक्ती नेहमीच आपल्या विचारांच्या कैदेत अडकून राहतो आणि आपल्या स्वभाव, आपलं वागणं आणि आपल्या नातेसंबंधांनाही संपवतो. त्यामुळे 2025 मध्ये अशा अहंकारी व्यक्तीच्या आजूबाजूला जाऊ नका. आणि मित्रांनो, त्याच्यासोबत तुमच्या आजूबाजूला काही ईर्ष्याळू लोक असतात. म्हणजेच काय असे, इतरांच्या यशाचाही राग येतो, ज्यांना इतरांच्या यशावर नजर लावण्याची सवय असते. तुमच्या आसपास एखादा असा व्यक्ती असेल जो इतरांची खूप बुराई करत असेल आणि तुम्हाला हे सांगत असेल की हा व्यक्ती पुढे जाऊन मिळेल. जर एखाद्या व्यक्तीला यश मिळवलं तर हा ईर्ष्याळू व्यक्ती आतूनच खूप अस्वस्थ होतो आणि तुम्हाला असं सांगतो की अरे हा कसा यशस्वी झाला, आणि त्याच्या अपेक्षांसाठी मनोमन वाईट शुभेच्छा देतो. अशी व्यक्ती तुमचे आयुष्य बिघडवू शकते. जर तुम्ही अशा व्यक्तीच्या आसपास राहिलात तर तुमचा आत्मविश्वास देखील कमी होऊ शकतो, कारण हा व्यक्ती आयुष्यात काहीही करत नाही. जर तुम्ही सध्या त्याच्यासोबत असाल तर लक्षात ठेवा की इतर कोणासोबत असताना तुमच्या आयुष्याबद्दल वाईट बोलत असेल, कशाच्याच कामाचे नसतात. आता अशा 3 लोकांची नावे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ज्याच्या मनात इच्छा आहे, ज्याच्यात अहंकार आहे आणि ज्याच्या मनात नकारात्मकता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्यांचा खरा चेहरा तुमच्यासमोर आणणार आहोत. तुम्ही थोडासा दम दाखवा, कारण त्याचे नाव आम्ही तुम्हाला सांगणार आहोत याची हमी आहे. पण तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, कारण 2025 मध्ये धनप्राप्तीसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय गुरुजींनी सांगितलेला आहे. या उपायाचा लाभ ज्यांनी घेतला त्याचं काम नक्कीच झालं आहे. 2025 हे स्वप्न पूर्ण करण्याचं वर्ष आहे. त्यामुळे हा उपाय लक्षपूर्वक ऐका आणि श्रद्धा मनात ठेवा आणि स्वतःला समजावा की मी खूप काही करू शकतो. आता त्या 3 लोकांच्या नावाबद्दल बोलूया. 2025 मध्ये ज्या व्यक्तीपासून तुम्हाला धोका आहे, जो तुम्हाला संपवण्याचा विचार करत आहे, त्याचं नाव यम अक्षराने सुरू होतं, म्हणजेच इंग्रजीतील यम अक्षराने. हा व्यक्ती तुमच्याविषयीचे भाव ठेवतो, तुमचे यश पाहून जळतो, तुमच्यावर नजर ठेवतो. त्यामुळे कधीकधी अचानक तुमचं स्वास्थ्य खराब होते, कधीकधी अचानक चिडचिडेपणा येतो, आयुष्याचं सावट तुमच्यावर येतं आणि तुमचं काम करण्याची इच्छाही होत नाही. जर तुमच्यासोबत अशी परिस्थिती घडली असेल तर त्यामागे यम अक्षराने सुरू होणारा व्यक्ती असू शकतो.
हा व्यक्ती तुमच्या कुटुंबातीलच आहे, ज्याचं वय सुमारे 25 ते 35 वर्षाच्या दरम्यान आहे. त्याचा रंग सावळा आहे आणि तो एक पुरुष आहे. हा व्यक्ती तुमच्या यशाबद्दल, तुमच्या व्यापारातील प्रगतीबद्दल, तुमच्या घरातील सुखवादी विधानाबद्दल किंवा गुप्त माहितीबद्दल जाणून घेण्यासाठी नेहमी उत्सुक असतो. म्हणून या व्यक्तीपासून थोडं सावध राहा, कारण याच्या स्वभावात ईर्ष्या ठासून भरलेली आहे. तुमच्यासमोर अजून एक व्यक्ती आहे जो अत्यंत नकारात्मक आहे, ज्याचं नाव ग अक्षराने सुरू होतं, म्हणजेच इंग्रजीत जी अक्षराने. हा व्यक्ती तांत्रिक क्रियांमध्ये खूप जुना खेळाडू आहे आणि त्याने तुमच्यासाठी खूप मोठ्या तांत्रिक क्रिया केली आहे, ज्याच्या नकारात्मक स्वभावामुळे हा आयुष्यात काहीच करू शकला नाही आणि आता तुमचे यश पाहून याला असं होतं. याचं नाव ग वरून सुरू होतं आणि तो तुमचं नुकसान करण्यासाठी तांत्रिक उपाय करण्याचा प्रयत्न करतो. पण तुमचं मनोबल खूप उंच आहे, कारण तुम्ही हनुमानजीचे भक्त आहात. त्यामुळे या व्यक्तींपासून लांब राहा, तुमचे संरक्षण होईल. आता लक्ष द्या, दुसऱ्या व्यक्तीचे नाव सांगते जो अत्यंत अहंकारी आहे. याचं नाव इंग्रजीतील के अक्षराने सुरू होतं. हा एक पुरुष असू शकतो किंवा महिला देखील असू शकते. तुमच्यासाठी याच्याकडून भयंकर धोका आहे, कारण याचा अहंकार इतका प्रचंड आहे की याला स्वतःहून वर कोणीही आवडत नाही. जर तुम्ही या व्यक्तीच्या वर पोहोचलात तर हा प्रत्येक प्रयत्न करेल की तुम्हाला पुन्हा खाली आणता यावं. याच्याकडे खूप पैसा आहे आणि त्या पैशाच्या ताकदीमुळे हा तुमच्या विरोधात मोठे षडयंत्र रचू शकतो. म्हणून या नावाच्या व्यक्तीपासून सावध राहा, कारण हा तुमच्यासाठी खूप मोठा धोका ठरू शकतो. ही महिला किंवा पुरुष दोघेही असू शकतात आणि 2025 मध्ये तुम्हाला यांच्यापासून खूप जपून राहायचं आहे. या व्यक्तीकडे पैशाची ताकद असल्यामुळे हे खोटे आरोप तुमच्यावर लावू शकतो, ज्यामुळे तुम्हाला कोर्ट कचेरीत अडकवले जाईल. अशा प्रकरणातून बाहेर पडण्यासाठी 2025 तर काय, पण तुमच्या आयुष्यातील अनेक वर्ष कोर्टाचे चक्कर मारण्यात निघून जातील, पण कोर्टाचा निकाल लागणार नाही. त्यामुळे वेळेवर सावध व्हा आणि या नावाच्या व्यक्तीपासून लांब राहा. याच्यासोबत तुमचे कोणतेही राज शेअर करू नका. हा व्यक्ती तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेल तर कुठेतरी संभाषण वळवून याच्यापासून लांब राहा. हे तीन लोक खूपच घातक आहेत, त्यामुळे यांच्यापासून दूर राहा, हीच आमची तुम्हाला खास विनंती आहे. जर तुम्हाला यश आणि धन प्राप्त करायचं असेल तर पुढील उपाय करा.
पाण्यात थोडेसे काळे तीळ घाला, थोडं कच्च्या गाईचे दूध घाला. हे मिश्रण तयार करा आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. 2025मध्ये दर शनिवारी हा उपाय करा. यामुळे तुम्हाला जबरदस्त धनलाभ होईल, पितरांचे आशीर्वाद मिळतील आणि भगवान लक्ष्मीनारायण तुमच्यावर कृपा करतील. देवतांचे वास असतात, त्यामुळे हा उपाय खूप प्रभावी ठरतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री swami samarth.